नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी डब्यासाठी ना छान मोड आलेल्या मटकीची भाजी करणार आहे आणि करायला तर सोपीच आहे. जशा सगळ्या आपण भाज्या करतो तशा साध्या सिंपल पद्धतीने मी करणार आहे आणि ही भाजी मी कुकरमध्ये करणार आहे. झटपट होते, सकाळच्या डब्यासाठी आपण ही भाजी करू शकतो. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा गॅसवरती मी कुकर गरम करून घेतलेला आहे. या अगोदरसुद्धा मी दोन भाज्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत, गवारची आणि तोंडलीची. तर त्या भाज्यासुद्धा मी कुकरमध्ये केलेल्या आहेत, कारण ह्या भाज्या सकाळच्या कशा गडबडीमध्ये आपल्याला कुकरमध्ये झटपट करता येतात. तर आता बघा कुकर गरम करून घेतला, त्यामध्ये एक मोठा चमचाभर तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाच ते सहा पानं कडपत्त्याची घातलेली आहेत मी. त्यानंतर एक कांदा घातला आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आणि चांगला परतून घ्यायचा तेलावरती एक मिनिटभर. तर आता कांदा बघा परतला गेला आहे, यामध्ये मी एक छोटा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. आता हे पेस्ट आणि कांदा चांगला परतून घ्यायचा, कारण पेस्टमध्ये कसं लसूण असते ना, त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायचे. तर आता बघा चांगलं परतून घेतलं मी, त्यामध्ये आता एक टॅमॅटो घालते बारीक चिरून. आता परत एकदा आपल्याला हे एक मिनिटभर चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे कांदा आणि टॅमॅटो छान मऊ झाला पाहिजे, तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं. तर आता मी बघा ते शिजवून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद आणि एक च-, चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आणि त्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. हा मार्केटमध्ये आपल्याला मिळतो किंवा आपण घरीसुद्धा करू शकतो. त्याच्याने कशी मटकीची भाजी आहे ना छान होते, म्हणजे आपण रस्सा टाईप केली तरी पण खूप छान होते आणि अशी सुकी भाजी केली तरी पण खूप छान होते. तर मी इथे कांदा लसूण मसाला एक चमचाभर घातलेला आहे. थोडासा तिखट असतो तो, तर मी एक मीडियम साईजचा चमचा घातलेला आहे. त्यानंतर आता इथे बघा ही मोड आलेली मटकी घालते मी. आता या मटकीमध्ये मी बटाटा वगैरे घातलेला नाही आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. तर आता बघा मटकी यामध्ये घातल्याच्या नंतर छान अगदी परतून घ्यायची ती. तर आता हे बघा, आणि आता जो आपण मसाला वापरला नाही ते कांदा लसूण मसाला, त्याच्यामुळे कसं इतर दुसरे मसाले म्हणजे धणे जिरे पावडर वगैरे घालायची गरज नाही किंवा वाटण वगैरे घालायची गरज नाही. तर आता बघा मटकी मी छान तेलावरती परतून घेतली मसाल्यामध्ये. त्यानंतर इथे एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता पाणी घातल्याच्या नंतर आपल्याला कुकरला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर आता मी ह्या तीन शिट्ट्या करून घेते, नंतर आपण भाजी बघूया. तर आता इथे तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर पण थंड झाला आहे. आता आपण भाजी चेक करूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली परफेक्ट अशी भाजी झालेली आहे. पाणी पण एकदम त्याच्यामध्ये म्हणजे जास्त वगैरे झालेलं नाही, मी एक ग्लासभर घातलेलं होतं. अंदाजाने आपण पाणी घालायचं यामध्ये, कारण ह्या भाज्या कशा कुकरमध्ये वाफेवरतीच शिजतात जास्त करून. तर आता आपलं भाजी रेडी झालेली आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेते.
तर हे बघा, यामध्ये आपण कोथिंबीर ॲड करूया आणि आता आपली भाजी रेडी झाली आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि या अगोदरसुद्धा मी दोन भाज्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा. तर अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.